नमस्कार, मी प्रेमा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे निघालेलो आहोत. तर आपण आज निघालेलो आहोत धानाई मंदिर कार्वे इथे. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. इथे धानाई देवीचं मंदिरही आहे आणि खूप छान असा निसर्गरम्य परिसर आहे. तर आज आपण ते बघणार आहोत. तर तुम्ही जो हा पूल बघताय तर हा कृष्णा नदीवरील पूल आहे आणि आपण आता कार्वे रोडला चाललेलो आहोत. आज माझ्या अहोंना सुट्टी होती आणि शर्विल घरी बसून खूप बोर झालेला होता. सो आम्ही अचानकच धानाई देवीला जायचा प्लॅन केला. तसं हे कराडपासून ठिकाण खूपच जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही सकाळीच ठरवलं की आपण जाऊया तिथे फिरायला. आणि शर्विल खूप लेट उठला, त्याच्यामुळे आमचं सकाळी जायचा प्लॅन कॅन्सल झाला. आणि दिवसा हल्ली खूप ऊन असतं, सो आम्ही दुपारीच निघालो 3:30-4 वाजता साधारण. तर आम्हाला पोहोचायला अर्धा तास लागला असेल. तर अतिशय छान असं ठिकाण आहे, गावचं ठिकाण आहे आणि खूप छान परिसर आहे. म्हणजे मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण शेती आहे. तर तुम्ही बघालच, हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रस्ताही तुम्ही बघू शकता, अतिशय चांगला आहे, कुठेही असे खड्डे वगैरे नाही आहेत. तर रस्ताही छान आहे. तर कोणालाही असं निवांत फिरायला जायचं असेल तर तुम्ही इथे जाऊ शकता. वारा खूप जास्त आहे, तुम्हाला आता आवाज पण येत असेल वाऱ्याचा. तर आम्ही तिघेच निघालेलो आहोत आणि प्रवास करता करता शर्विल झोपूनच गेला. तुम्ही आता इथे बघू शकता आपण गावच्या साईडलाच आलेलो आहोत. तर दोन्ही साईडला खूप झाडी पण आहे, शेती पण दिसतीये. तर अजून आपल्याला धानाई देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचायला साधारण 2 किलोमीटरचं अंतर असेल. तर आपण खूप जवळ आलेलो आहोत.
आपण आता मंदिराच्या खूप जवळपास आलेलो आहोत. इथून लेफ्ट टर्न घेतल्यानंतर लगेच समोरच थोड्या अंतरावरतीच धानाई देवीचं मंदिर आहे. हा इथे थोडासा कच्चा रस्ता आहे, पण एवढाही खराब नाहीये, चांगलाच आहे. म्हणजे तिथे फोर व्हीलर आरामात जाऊ शकतात. तुम्ही इथे बघत असाल. आणि हे बघा डोंगर पण दिसत आहेत, साईडला शेती पण आहे, ऊस पण आहेत. तर खूप छान असं वातावरण आहे, शांत आहे. आम्ही इथे शनिवारी आलेलो, सो त्याच्यामुळे गर्दी अजिबातच नव्हती. तुम्ही आता बघितलं असेल, एवढा वेळ मी शूटिंग केलं पण रस्त्याला अजिबातच वाहनं दिसली नाहीत. तर <clears throat> मंगळवार आणि शुक्रवार हे दोन देवीचे वार असतात, ज्या दिवशी स्त्रिया जनरली येतात त्या ओटी भरण्यासाठी येतात. तर या दोन वाराच्या दिवशी एक गर्दी असते आणि पौर्णिमेच्या दिवशीही गर्दी असते देवीला. तर त्या दिवशी अतिशय गर्दी असते, पण आज अजिबातच नाहीये. तर तुम्हाला दिसत असेल मंदिराचा कलश दिसतोय आपल्याला इथून. कलश जो आहे तो दिसतोय. आणि आता इथे आत गेल्यानंतर बघा हे पूर्ण पार्किंग एरिया आहे, खूप मोठा एरिया आहे. इथे बरेच जण तुम्हाला दिसत असतील जे ओटी भरण्याचं साहित्य घेऊन बसलेले आहेत लोक. तर हे बघा नारळ आणि ओटी भरण्याचं जे साहित्य असतं ते इथं मिळतं. तर तुम्ही घरून घेऊन नाही आलात तरीही चालेल, इथे भेटतंच. तर हा बघा हा पूर्ण एरिया जो आहे तो मंदिराच्या बाहेरचा आहे. आणि आता आपण मंदिराच्या आत जाणार आहोत. आपण आता मंदिरात आलेलो आहोत आणि हा देवीच्या मंदिराच्या समोरचा सभामंडप आहे. तर अजिबातच गर्दी नाहीये, तर आपल्याला छानपैकी दर्शन होणार आहे आज. तर आपण आधी दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला मी धानाई देवीच्या मंदिराच्या आसपास जी छोटी छोटी मंदिरं आहेत तीही दाखवेन. तर हे मंदिर पूर्णपणे दगडी बांधकामातलं आहे, तुम्हाला दिसत असेल इथे हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. आणि असं छोटासा रस्ता आहे नाथ धानाई देवी विराजमान आहे. देवीच्या मागे जी नक्षीकाम आहे ते पूर्णपणे तांबा आणि पितळ या दोन धातूंचे बनलेले आहेत. तसेच त्या देवीच्या समोर पादुकाही ठेवलेल्या आहेत. आता आपण इथे मंदिराच्या बाहेरच उजव्या साईडला जाखाई देवीचे एक मंदिर आहे, तर ते बघतोय. तर आपण हे आतूनही बघूया कसं आहे ते. तर याचंही बांधकाम तुम्हाला दिसत असेल, हे दगडाचं बांधकाम आहे. आणि आतमध्ये जाण्यासाठी अगदी छोटासा रस्ता आहे, वाकूनच जावं लागतं आतमध्ये. हे आहे जाखाई देवी.
आणि इथे शर्विल खूप जास्त मस्ती करत होता, कारण मंदिराचा एरिया अतिशय भव्य आहे, मोठा आहे, रिकामा आहे, त्याच्यामुळे तो त्याला खूप मस्ती करायला सुचत होती. तर हा मंदिराचा मागचा भाग आहे. हे आहे ते धानाई देवीचं मुख्य मंदिर आहे आणि त्याच्या मागच्या एरियामध्ये, मागच्या भागामध्ये हे पूर्णपणे हे बघा रिकामा एरिया दिसतोय तुम्हाला. तर हे जे आहे धानाई देवीचं मूळ स्थान आहे इथे. तर हे अशा पद्धतीचं मूळ स्थान दिसत आहे तुम्हाला. आणि हा पूर्ण एरिया तुम्हाला दिसत असेल, खूप मोठा एरिया आहे. सभामंडप आणि त्याच्या साईडलाही आहे. हे धानाई देवीच्या मंदिराच्या आतमध्येच समोर गणपतीचं मंदिर आणि लगेचच त्याच्या शेजारी एक हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. तर आता आपण इथून धानाई देवीच्या बरोबर मंदिराच्या समोर एक डोंगराई देवीचं मंदिर आहे, तर तेही पाहणार आहोत. पण त्यापूर्वी इथे आतमध्ये एक शंकराचं सुद्धा मंदिर आहे छोटंसं. तर हे मी आत्ता जे बोलत होते ते तुम्हाला डोंगराई देवीचं मंदिर दिसत असेल, बरोबर समोर आहे. समोर धानाई देवी आणि बरोबर बाहेर एक डोंगराई देवीचं मंदिर असं हे आहे. तर आपण बाहेर जाऊन एकदा बघूया. तर हे आहे डोंगराई देवीचं मंदिर. अतिशय शांत वातावरण आहे आणि गर्दी नसल्यामुळे खूप व्यवस्थित आम्हाला सर्व काही बघता आलं. आजूबाजूला तुम्हाला झाडी दिसत असेल, मोठं वडाचं झाडही दिसत असेल. तर ग्रामीण भाग अतिशय सुंदरच असतो आणि शांत असतो. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर त्याला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी video पोस्ट केला की तुम्हाला लगेचच समजेल. तर पुन्हा अशाच एका सुंदर ठिकाणी आपण भेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद.